आपल्या प्रिय मित्र रमेश याच्या प्रेमापोटी आपण सगळे जमलेलो आहोत. आणि बरेच वक्ते वेगवेगळ्या पद्धतीने बोलले. मला गीतांजलीमधल्या रवींद्रनाथ टागोरांच्या ओळी आठवतात. मूळ बंगाली ओळी अशा आहेत की जीवन जखन शुकान जाय, वारी धारा येसो, गुहेर माधुरी शुकान जाय, गीत सुधारसे येसो. हे परमेश्वरा, दिवसेंदिवस आमचं जीवन शुष्क वृक्ष बनत चाललंय. अशा वेळी वारी धारा, जलधारा बनून तू. दिवसेंदिवस आमच्या घरातला मधुरिमा नष्ट होत चालला. अशा वेळी तू गीत बनून ये, तू संगीत बनून ये. आम्ही ज्यावेळी वाढवळ वयात वाढत होतो, विनयन आम्ही बरोबर होतो, त्या काळामध्ये जेव्हा कधी काही फ्रस्ट्रेशन यायचं त्यावेळी आमचा आधार होता रमेश गुरु. आणि मग जवळ जसं जसं आम्ही येत गेलो, माझ्या असं लक्षात आलं की याची पर्सनॅलिटी मल्टी डायमेन्शनल आहे. म्हणजे जसं कृष्णाची पर्सनॅलिटी मल्टी डायमेन्शनल आहे, म्हणजे हाती घोडे पालखी आणि जय कन्हैया लालकी यांना कृष्ण समजायला तर अशी गॅरंटी नाही. त्याला जे काय मल्टी डायमेन्शन त्याची जी होती त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केल्यानंतर मला असं लक्षात आलं, रमेशची पहिली गोष्ट की तो कृतिशील आहे. मी कार्यकर्ता शब्द वापरलेला नाही, कृतिशील, ज्याची कृती हेच ज्याचं शील आहे. आणि मग कृतिशीलाकडे 8 गोष्टी असाव्या लागतात. कृतिशीलाष्टकम, या 8 गोष्टी कोणत्या? तर तुम्ही अ आ इ ई उ ऊ हे गिरवलेले आहे. तर पहिलं अ अक्षर आहे की त्याच्याकडे प्रचंड अध्ययनशीलता आहे. दुसरी गोष्ट आहे आत्मीयता, अ नंतर आ आत्मीयता, नंतर ई आहे ईर्ष्या, की मी काल जे काय बोललो त्याच्यापेक्षा चांगलं कसं बोलतोय. दुसरा ई आहे ईश्वरनिष्ठा, नंतर येतो उ उनखा. उनखा म्हणजे जी गोष्ट करायची आतून करायची, ते काय फेस पावडर सारखं नाही, आतून करायचं. त्याच्यानंतर जो तो उत्साह आहे, कृतिशीलाकडे उत्साह असला पाहिजे, तो प्रचंड त्याच्यामध्ये मला दिसत होता. त्यानंतर तर जे आपण अ आ इ ई उ ऊ ए एकच आणता, एखाद्या गोष्टीशी इतकं एकरूप होऊन जाणं आणि त्याच्यामधून जे काही आपण ठरवलेलं आहे त्याच्यापर्यंत जाणं, हे हा एक गुण त्याच्यामध्ये मला दिसतो. आणि त्याच्यानंतर येणारं जे काय ऐश्वर आहे, मग ती प्रसिद्धी असेल, हे असेल, ते असेल, त्याच्याकडे पाठ फिरवून आपलं काम करत राहणं, हे मला वाटतं की हा एक त्याचा पैलू आहे व्यक्तिमत्वाचा. मला दुसरा जो पैलू मला माझी त्याची वेवलेंथ जी जुळली की ज्या ज्या वेळेस महाविद्यालयामध्ये आम्ही असताना, शाळेमध्ये असताना, त्या काळात साहित्य परिषदेची स्थापना, महाराष्ट्र साहित्य परिषदेची स्थापना ही संगमनेरात झाली आणि माझे वडील कार्यवाह होते आणि डॉक्टर चुनेकर अध्यक्ष होते. आणि त्या काळात त्यांनी खूप वेगवेगळे कार्यक्रम घडवून आणले संगमनेरामध्ये. काजळ मायासारखे जे कुलकर्णींच्या पुस्तकाची चर्चा पिंगळे सरांच्या घरामध्ये नवीन मराठी शाळेसमोर तिथे झाली तर मला आठवतं. पुण्य प्रभाव हे नाटक त्यांनी बसवलं होतं, तर आपल्या कॉटेज हॉस्पिटलला त्याचा प्रयोग झाला. कवी अनिलांना बोलवले.
अनुराधा पौडवालांना बोलवतो आणि अनुराधा पौडवालांना जेव्हा बोलवलं तर पेटीट हायस्कूलच्या ड्रॉइंग हॉलमध्ये कविता वाचन झाली. त्यामध्ये रमेशनी जी कविता वाचली त्याने अनुराधा पौडवालांसारखी ज्येष्ठ कवयित्री आणि समीक्षक या आमच्या वडिलांना म्हणाले, कारण घरामध्ये ही चर्चा झाली की हा कोण आहे, याच्या भाषेमध्ये आणि त्याच्या भाषेचा लहेजा आणि त्यातला जो आशयघनता आहे ती मला फार भावली, त्याला सांभाळा म्हणे तुम्ही. आणि तो धागा त्यांनी पकडून तो आज ताकद कविता करतो. माझं त्याच्याशी भांडण यासाठी आहे की मी त्याला म्हटलं होतं की तुझ्या सगळ्या कविता एकत्र करून हा संग्रह रूपाने यायला पाहिजे, तो काही मनावर घ्यायला तयार नाही अजून. हा एक भाग त्याच्यामधला आहे. तर हे कवितेचं. आणि मग लक्षात आलं की त्याचा सगळ्यात महत्त्वाचा पैलू की ज्याच्यामुळे रमेश गोणे संगमनेर काय सगळ्या महाराष्ट्रावर वक्ता दशसहस्रेश, त्याचं जे वक्तृत्व आणि ते जे मी मगाशी उनका शब्द आतून आलेलं उत्स्फूर्तपणे, तर ते मला जाणवलं. आणि मग मला काही पुष्कळ प्रसंग आहेत, पण नगर युथ फेस्टिवलमध्ये रमेशला जे पुरस्कार मिळाला त्याच वेळेस अरुणा ढेरेंना कवितेचा पुरस्कार मिळालेला होता, राणी पारसनीस यांना एकांकिकेच्या सादरीकरणाबद्दल मिळाला. असे जेव्हा आम्ही पाहत गेलो तर त्याला नंतर मला वाटतं इंटर युनिव्हर्सिटी पण हे पुरस्कार पण त्याला मिळाला होता वक्तृत्वाच्या संदर्भामध्ये. आणि मग ही जी काही वेगवेगळी डायमेन्शन त्याच्यामुळे आम्ही एकत्र येत गेलो. आम्ही आणखीन काही ज्या गोष्टी आहेत की विनय, मी आणि अजय मुळे आणि रमेशने एक खोली घेतली होती पिंगळे सरांची, म्हणजे ज्ञानेश्वर मंदिराच्या तिथे त्यांचं जे घर होतं तिथे आम्ही अभ्यासाला जमायचो. आणि हा काय करायचा तर हा वेगवेगळी वक्तृत्व स्पर्धा आणि याच्यात असायचा. हा जाताना बाळासाहेब कुलकर्णींच्या स्टॉलवरून एक मला वाटतं सोबतचा अंक त्याच्याकडे असायचा आणि ती सगळे, आणि तो जायचा तिकडे. बाकीचे लोक खूप अगदी ते सगळी तयारी करून हा उत्स्फूर्तच असल्यामुळे सगळं संपृक्त हा फड मारून यायचा. मग आल्यानंतर रात्री आम्ही कधीतरी असायचो दादाला टकटक करून मी आलो अमुक तमुक अशा पद्धती. आणि मग एक दिवशी आम्हाला खूप वाईट वाटलं की आता हा MAसाठी हा आता हे सोडून चालला. मग नंतर त्याचं मुंबईला प्रयाण झालं. मला वाटतं ब्लिट्सपासून सुरुवात झाली, हां, आणि नंतर इंडियन एक्सप्रेस आणि मग टाइम्स ऑफ इंडिया आणि मग पुढचा सगळा प्रवास हा तो होत गेला.
इंडियन एक्सप्रेस.
पण त्या काळामध्ये आम्ही जे जवळ आलो आणि मग काय त्याच्याकडून शिकण्यासारखं, तर हा किती छान बोलतो आणि बोलतो म्हणजे अगदी साधं. The greatness of this man is his simplicity, हे मला खूप जाणवलेलं आहे. तर अशा खूप गोष्टी सांगता येतील, बाकीच्यांना बोलायचं आहे. तर अशी आमची मैत्री अनेक वर्ष.
रमेशनी त्या दंग्यावर कविता केली, त्याला युथ फेस्टिवलला पहिलं बक्षीस मिळालं होतं.
पहिलं मिळालं, मी तेच म्हणतो, नगर युथ फेस्टिवल पुढची.
ती कविता काय हिंदू मुस्लिम दंगा याच्यावर काहीतरी केली होती, गोल्ड मेडल मिळालं होतं.
येस येस. तेव्हा रमेशला अतिशय छान आरोग्य लाभो आणि त्याच्या हातून कविता आणि कविता संग्रह छापून येऊ, त्याच्यासाठी मी काही पण करायला तयार आहे.
गोंधळ स्वामींची आठवण झाली की नाही?
Thank you.
त्या मोठे गंधे, हा. मोठे गंधेचा तास संपून नाही असं वाटायचं कधी. एकदा का गोष्ट सांगायला सुरुवात केली, हा तास संपूच नाही. आणि त्या महिने महिने चालत. नाही, तसं नाही.
नाही, पण शिरीष काय सुंदर वक्ता आहे ना, फक्त ते अ, उ, ई सगळं काढलं ना.
मोरे साहेब, तुमचा अनुभव.
सातपुते बोलणार आहेत.